वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदगी मोहपूर कुत्रा चावल्याने बैलाचा मृत्यू, रेबीजच्या भीतीने संपूर्ण कुटुंबाचे लसीकरण. किनवट तालुक्यातील सिंदगी मोहपूर येथील शेतकरी गणेश उत्तमराव वानखेडे यांच्या आयुष्यात मोठा धक्का बसला आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या शेतातील मेहनतीचा साथीदार असलेल्या बैलाला एका भटक्या कुत्र्याने चावा घेतला. तातडीने पशुवैद्यांकडून उपचार करूनही बैलाची प्रकृती बिघडतच गेली आणि अखेर तो मृत्युमुखी पडला. या घटनेनंतर कुत्रा रेबीजग्रस्त असण्याची भीती निर्माण झाली. बैलाला चारापाणी करणारे, मीठ चारणारे आणि थेट संपर्कात आलेले वानखेडे कुटुंबीय तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल झाले. डॉक्टरांनी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून संपूर्ण कुटुंबाला रेबीज प्रतिबंधक लस घेण्याचा सल्ला दिला. परिणामी सर्व सदस्यांचे तातडीने लसीकरण करण्यात आले. अचानक आलेल्या या संकटामुळे कुटुंबावर मानसिक ताण तर आला, पण ग्रामीण भागात भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येबाबतही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. रेबीज हा अत्यंत घातक विषाणूजन्य आजार असून तो मुख्यतः चाव्याने किंवा ओरखड्याने पसरतो. प्रारंभी सौम्य दिसणारी लक्षणे काही दिवसात पाण्याची भीती, स्नायूंच्या आकडी, श्वसनात अडथळा आणि चिडचिड अशा गंभीर स्वरूपात बदलतात. तज्ज्ञांच्या मते कुत्रा किंवा इतर प्राण्याने चावल्यास जखम किमान 15 मिनिटे स्वच्छ पाणी व साबणाने धुणे अत्यावश्यक आहे. कोणतेही रसायन, तेल किंवा औषध लावू नये. शक्य तितक्या लवकर जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन लसीकरण सुरू करणे गरजेचे आहे. तसेच पाळीव प्राण्यांचे लसीकरण, भटक्या कुत्र्यांचे निर्बंधन आणि ग्रामीण भागात जागरूकता मोहीम राबवणे आवश्यक आहे. बैलाच्या मृत्यूने वानखेडे कुटुंबाचे आर्थिक व भावनिक नुकसान झाले आहे. सध्या पिकांना कोळपणी करण्याचा हंगाम सुरू असताना मेहनतीचा साथीदार दगावल्याने शेतकरी गणेश वानखेडे यांच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेने परिसरातील ग्रामस्थांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं असून रेबीज प्रतिबंधासाठी तातडीच्या उपाययोजनांची मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.